नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुमच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. विद्यार्थी मित्रांनो, आजपासून महाराष्ट्र राज्यामध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू झालं आणि या अधिवेशनासोबतच सर्वांच्या आशा अपेक्षा पल्लवित झालेल्या आहेत. या अनुषंगानं मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत कार्यरत असलेल्या विद्यार्थ्यांच्या देखील आशा उंचावलेल्या आहेत. म्हणून आज दिवसभरामध्ये नेमक्या काय घडामोडी घडलेल्या आहेत आणि उद्या नेमकं काय होणार आहे या संदर्भामध्ये आपण आज सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. प्रथमतः आपण जाणून घेणार आहोत की मुंबई या ठिकाणी आझाद मैदानावरती जे आंदोलन सुरू आहे त्यामध्ये नेमकं काय झालेलं आहे. देहू या ठिकाणची तुकाराम बाबा यांच्या आंदोलनामध्ये, यांच्या मार्गदर्शनामध्ये जे आंदोलन होणार आहे त्याच्या संदर्भामध्ये नेमकी काय अपडेट आहे. उद्याची 4 तारीख आहे आणि 4 तारखेपर्यंत माननीय भरत शेठ गोगावले जे महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री आहेत त्यांनी सांगितल्याप्रमाणे <clears throat> GR निघणं अपेक्षित होता, परंतु आता GR जर निघाला नाही तर काय तुकाराम बाबा देहूवरून मुंबईकडे प्रस्थान करतील, कारण की त्यांच्यासोबत हजारो विद्यार्थी महाराष्ट्रभरामधून आज देहूकडे प्रस्थान केलेले आहे, त्यांनी देहूकडे ते निघालेले आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये जो मोर्चा झालेला आहे नेमकी त्याचे काय अपडेट आहे आणि बालाजी चाकूरकर साहेब ज्यांच्या मार्गदर्शनामध्ये हा <clears throat> मोर्चा किंवा आंदोलन उपोषण खऱ्या अर्थानं सुरू झालेलं आहे मुंबईला आझाद मैदानावरती, तर त्याच्या संदर्भामध्ये आपण माहिती जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो बघा, या ठिकाणी आज मुंबई या ठिकाणी जे आमरण उपोषण सुरू झालेलं आहे त्यामध्ये माननीय लोकनेते चाकूरकर साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये हे उपोषण सुरू झालं. त्यांच्यासोबत लातूर या ठिकाणचे 101 प्रशिक्षणार्थी त्यांच्यासोबत होते. त्यासोबतच नागपूर, वर्धा, अकोला, वाशिम, गोंदिया या ठिकाणचे जिल्हे देखील आजच्या नियोजनामध्ये समाविष्ट आहेत. त्यामुळं तिचेही प्रशिक्षणार्थी मोठ्या संख्येनं आज या आंदोलनस्थळी उपस्थित होते. सुरुवातीला ज्या वेळेला माननीय चाकूरकर साहेब प्रशिक्षणार्थींसह आझाद मैदानावरती येत होते त्यावेळेला त्या ठिकाणी माननीय जितेंद्र आव्हाड साहेब यांची गाडी आलेली होती आणि त्यांच्याकडे सुद्धा पाठपुरावा माननीय चाकूरकर साहेब आणि सर्व उपस्थित प्रशिक्षणार्थी यांनी त्या ठिकाणी केलेला आहे. त्यानंतर वर्षाताई गायकवाड ज्या काँग्रेसच्या खासदार आहेत त्यासुद्धा त्या ठिकाणी आलेल्या आहेत आणि वर्षाताईंनी आश्वासन दिलं की निश्चितच जोपर्यंत लाडक्या भावांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत हा लढा मागे पडणार नाही. या संदर्भामध्ये ऑल इंडिया काँग्रेसच्या वतीनं देखील त्यांनी देखील सपोर्ट केलेला आहे, काँग्रेसचे त्या खासदार आहेत. त्यानंतर बालाजी चाकूरकर सर, अनुप चव्हाण सर यांच्या उपस्थितीमध्ये आदरणीय हरिभाऊ राठोड सर यांची देखील त्या ठिकाणी एंट्री झाली आणि हरिभाऊ राठोड सर, अनुप चव्हाण सर आणि बालाजी चाकूरकर साहेब यांनी उपस्थितांना यावेळी मार्गदर्शन केले. जोपर्यंत लेखी GR मिळत नाही तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही अशा प्रकारची स्पष्ट भूमिका यात्राईंनी व्यक्त केली. त्यानंतर देहूमध्ये सध्या तुकाराम बाबा आहेत आणि त्या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या येण्याची व्यवस्था, राहण्याची व्यवस्था आणि त्या ठिकाणाहून प्रस्थान करताना ज्या ज्या ठिकाणी मुक्काम पडणार आहे त्या ठिकाणीची व्यवस्था जी आहे ते बाबांनी केलेली आहे. अनेक ठिकाणी मंगल कार्यालय असतील बुक केलेले आहेत आणि ज्या मार्गाने ते जात आहेत त्या मार्गाने ज्या ठिकाणी मुक्काम पडेल अशा ठिकाणच्या स्थानिक आमदारांना भेटून बाबा त्या ठिकाणी सविस्तर अपडेट घेत आहेत आणि विद्यार्थ्यांची, प्रशिक्षणार्थींची कुठेही अपसय होणार नाही या दृष्टिकोनातून प्रयत्न करत आहेत. सोबतच बाबांनी सांगितलं की उद्या संध्याकाळी 5 वाजेपर्यंत निश्चितच GR येईल असा विश्वास त्यांच्या मनामध्ये आहे. जर GR आला नाही तर सांगितल्याप्रमाणे दिलेल्या अल्टिमेटमप्रमाणे आपण त्या ठिकाणी मुंबईकडे प्रस्थान करणार आहोत. आज छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये विद्यार्थ्यांचा प्रचंड मोठा मोर्चा तुम्ही बघितला असेल, त्याचा व्हिडिओ आपण आज आपल्या गुरुजन चॅनलवरती देखील अपडेट केलेला होता. अतिशय मोठा भव्यदिव्य असा मोर्चा तो निघाला आणि हजारो प्रशिक्षणार्थी या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. त्यामुळं छत्रपती संभाजीनगर, मुंबई आणि देहू या ठिकाणी तीनही ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलनाची तयारी होताना आपल्याला दिसत आहे. मुंबई या ठिकाणी आमरण उपोषण सुरू आहे आणि या ठिकाणी देहूवरून बाबा लाँग मार्च करत त्या ठिकाणी मुंबईच्या दिशेने रवाना होणार आहेत. उद्याला जे आहे तर उद्या 4 तारखेला मुंबई या ठिकाणी आझाद मैदानावरती यवतमाळ, चंद्रपूर, बुलढाणा, भंडारा आणि गडचिरोली या ठिकाणचे विद्यार्थी येणार आहेत. त्यासोबतच बालाजी चाकूरकर साहेब आणि महत्त्वाचं म्हणजे अनुप चव्हाण सर, आदरणीय हरिभाऊ राठोड सर हे सर्वजण त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. लातूरच्या विद्यार्थ्यांचं खरं तर मनापासून करावं तेवढं कौतुक कमी आहे. आज साधारणतः लातूरचे 101 विद्यार्थी उपस्थित होते आणि मोठ्या संख्येने ते उपोषणासाठी बसलेले आहेत. जोपर्यंत सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे हे स्वतः येत नाहीत, भेट देत नाहीत आणि प्रशिक्षणार्थ्यांच्या मागण्यासंदर्भामधला GR काढत नाहीत तोपर्यंत आपण एक इंच देखील मागे हटणार नाही अशा पद्धतीचा विश्वास या ठिकाणी विद्यार्थ्यांनी व्यक्त केला. त्यामुळे निश्चितच आगामी येणाऱ्या काळामध्ये 10 तारखेपर्यंत जे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे तिथपर्यंत निश्चितच विद्यार्थ्यांच्या मागणीला न्याय मिळेल आणि विद्यार्थ्यांना पाहिजे तसा GR शासन काढेल यामध्ये प्रशिक्षणार्थींनी आता एक निश्चय केलेला आहे. त्यामुळं निश्चितच येणाऱ्या काळामध्ये हा निर्णय पारित होऊन 1,10,000 विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये शासन निश्चितच प्रकाशमान करेल यामध्ये काही शंका नाही. विद्यार्थ्यांना असं वाटत आहे की जर हा निर्णय 6 महिन्यासाठी असला तर 6 महिन्याने पुन्हा आंदोलन करावे लागणार आहे, ही त्यांच्या मनामध्ये असलेली शंका अतिशय बरोबर आहे. त्यामुळं शासनाने 6 महिन्यासाठी मुदतवाढ न देता ती किमान 11 महिन्यासाठी द्यावी आणि प्रत्येक 11 महिन्यांनी आम्हाला त्याच ठिकाणी त्याच आस्थापनेमध्ये रोजगार मिळण्याच्या दृष्टिकोनातून पावलं उचलून तसा GR काढावा अशी विनंती विद्यार्थी करत आहेत. त्यासोबतच ज्या रजा इतर सर्व अधिकाऱ्यांना मिळतात तशाच रजा आम्हालासुद्धा मिळाव्यात अशी मागणी विद्यार्थी करत आहेत. काही विद्यार्थ्यांनी अंशकालीन प्रकारची तरतूद आमच्यासाठी करण्यात यावी जेणेकरून आम्हाला कुठल्याही भरती प्रक्रियेमध्ये चान्स मिळेल अशा पद्धतीची मागणीसुद्धा होत आहे. काही विद्यार्थ्यांनी या ठिकाणी अशी मागणी केलेली आहे की ज्या स्पर्धा परीक्षा होतात त्यामध्ये आम्हाला 10% ते 15% आरक्षण देण्यात यावं जेणेकरून आम्हाला या प्रशिक्षणाचा फायदा होईल. काही विद्यार्थ्यांनी असं म्हटलेलं आहे की आमच्या पगारामध्ये साधारणतः 25,000 रुपयापर्यंत वाढ करण्यात देण्यात यावी. या संदर्भामध्ये बालाजी चाकूरकर साहेब यांनीसुद्धा ही भूमिका मांडलेली आहे. जर मुख्यमंत्री 5 वर्षासाठी असू शकतात तर मग विद्यार्थ्यांना मात्र 6 महिन्याचंच प्रशिक्षण का, असाही प्रश्न त्यांनी यावेळीच उपस्थित केला. तुकाराम बाबा यांनी देखील जोपर्यंत आपण अल्टिमेटम दिलेला आहे तोपर्यंत आपण शासनाच्या GRची वाट बघू आणि जर GR ultimatum दिलेल्या वेळेपर्यंत आला नाही तर मात्र मग आपण मुंबईकडे निश्चितच प्रस्थान करू आणि शासनापर्यंत विद्यार्थ्यांचा आवाज पोहोचवू असं त्यांनी सांगितलं. तुकाराम बाबा थोड्याच वेळामध्ये आपल्याला लाईव्ह येऊन त्या ठिकाणी उद्याची जी रूपरेषा आहे ते सांगणार आहेत. आज आपल्याला म्हणजेच गुरुजन चॅनलला आदरणीय चाकूरकर साहेब यांनी देखील कॉल करून शुभेच्छा दिल्या आणि आपणसुद्धा प्रत्येक आंदोलनाची प्रत्येक अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. यामध्ये विद्यार्थ्यांनी व्हॉट्सअपवर जे व्हिडिओ टाकलेले आहेत किंवा इतर सोशल मीडियावरती जे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत त्यांचा आधार घेऊन तुमच्यापर्यंत प्रत्येक आंदोलनाची मुंबई आणि देहू या ठिकाणी होणाऱ्या आंदोलनाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. यापूर्वीही आपण कधीही खोटी माहिती किंवा चुकीची माहिती दिली नाही, यापुढे सुद्धा ती कधीही देणार नाही. परंतु तरीसुद्धा माहितीमध्ये जर काही तफावत वाटली तर त्या संदर्भामध्ये तुम्ही आम्हाला माहिती द्यावी, जेणेकरून चुकीची माहिती विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचणार नाही. मी आधीसुद्धा सांगितलं होतं, आताही सांगतो की आपलं काही TV9 Marathi, Zee 24 तास यांच्यासारखं मोठं चॅनल नाही आहे. आपलं छोटं गरिबाचं चॅनल आहे. त्यामुळं आपणसुद्धा गरिबांच्याच मुलांचाच प्रश्न त्या ठिकाणी मांडत असतो. श्रीमंतांची जर चॅनल असती तर तुम्हाला माहिती आहे सैफ अली खानवर जो हल्ला झाला होता तो त्याने दिवसभर चालवला. श्रीमंत लोकांची श्रीमंत गोष्टी असतात, बडे लोगों की बडी बातें, हम छोटे लोग हैं. गरिबांची मतं मांडण्यासाठी, गरिबांच्या भावना मांडण्यासाठी गरिबाचं चॅनल असावं लागतं. म्हणून या गरिबाकडे सुद्धा कोणीही असं वाटत असेल की हा पैसे कमवण्यासाठी करत आहे किंवा काही, तर अशी भावना असेल तर आपल्या मनातून काढून टाका. मी पुन्हा एकदा सांगेल, सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन. खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुमच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. खूप खूप धन्यवाद.